नमस्कार, दीपालीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे अगदी मऊसूत तिळाची वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम इथे मी छान मंद आचेवर शेंगदाणे आणि तीळ छान भाजून घेतले. छान मंद आचेवर भाजून घेतले की वडीला छान चव येते. आता बघा, हे थंड झाल्यावर याची शेंगदाण्याचे मी साल काढून घेतले. त्यानंतर वाटीने मोजून 3 वाट्या शेंगदाण्याचा पूड मिक्सरमध्ये चालू बंद करून असा बारीक काढून घेतला. एकदम बारीक न करता थोडा जाडसर असा वाटून घेतला. त्यानंतर त्याच वाटीने 3 वाट्या तीळ इथे घेतले आणि ते सुद्धा जाडसर, शेंगदाण्यापेक्षा थोडे जाडसर बारीक काढून घेतले. आता एका पॉटमध्ये, एका भांड्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये 1 चमचा विलायची पूड घालून घेतली आणि आता छान मिक्स करून घेऊ. आता त्याच वाटीने बरोबर 6 वाट्या आपलं सारण झालं आहे. त्याच वाटीने 6 वाट्या आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर आता मी एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतले आणि तूप मेल्ट झाले की त्यात 1 चमचा खसखस घालून घ्यायची आहे. खसखसमुळे तिळाला फार च्या वडीला फार छान चव येते. आता बघा, इथे हा 6 वाट्या गूळ इथे मी घालून घेते आणि याला परतून घेते. त्याचबरोबर आपल्याला इथे फक्त 2 चमचे पाणी घालून घ्यायचे आहे. 2 चमचे पाणी घातल्यामुळे आपली वडी कडक होणार नाही आणि मऊसूतसुद्धा राहील. आणि आता आपल्याला याचा पाक करून घ्यायचा, म्हणजे फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि गॅस हा मंद आचेवरच असायला हवा. मोठा पावर असेल तर पाक कडकसुद्धा होऊ शकतो. आता एका ताटाला तोपर्यंत तेल तूप जे लावायचं असेल ते लावून घेऊ शकता. आता हे बघा, इथे मेल्ट झाले आहे आणि इथे एक उकळी आली की आपला पाक तयार होतो. आता उकळी आली, त्यानंतर मी आता चेक करून घेते पाक आपला झाला आहे की नाही. बघा, एका वाटीमध्ये पाणी घेऊन हा पाक आपल्याला पाण्यात घालून घ्यायचा आहे आणि पाण्यात बुडला की हे बघा, आता चेक करताना ती पाकाची गोळी अशी जेलीसारखी तयार व्हायला हवी. हे बघा, अशी झाली आहे, म्हणजेच आपला पाक होत आला आहे. आता 2 मिनिटे परतून तयार केलेले 3 वाट्या शेंगदाणे पूड आणि 3 वाट्या तिळाचा पूड असे 6 वाट्यांचे सारण मी यात घालून घेते आणि छान आता परतून घेते. बघा, एकदा गॅस मंद आचेवर ठेवूनच हे प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता हे सगळं मिक्स करून त्यामध्ये आपल्याला आता 1 चमचा साजूक तूप घालायचे आहे. साजूक तूप घालणे ऑप्शन आहे. वडीला थोडी शायनिंग येण्याकरिता इथे मी 1 चमचा साजूक तूप घालून घेते.
हे बघा, आता इथे आपले सारणसुद्धा झालेले आहे. फक्त 2-3 मिनिटच पाकामध्ये टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता मी गॅस बंद करते आणि तूप लावलेल्या ताटामध्ये हे सारण पूर्ण काढून घेते. इथे मी 2 ताट घेतली आहे, कारण की 1 किलोची वडी या एका ताटामध्ये मावत नाही. आता बघा, हे चटका लागू नये म्हणून मी वाटीने छान याला चारी बाजूनी पसरून घेते. तसेच आपल्याला ओल्या पाण्याचा हात घेऊन सुद्धा हे परतवता येते, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. बघा, आता ओला हात घेऊन पाण्याचा मी इथे वडी छान थापून घेते आणि लगेचच आपल्याला वडीचे काप पाडून घ्यायचे आहे, म्हणजे वडी तुटणार नाही. हे बघा, असे काप पाडून घेतल्यावर ही झाली आपली मऊसूत तिळाची वडी.